उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबाबत केलेली विधाने निराधार आहेत. एकनाथ शिंदे क्षमतावान नेते आहेत. त्यांनी शिवसेनेत असताना स्वतःचे कर्तृत्व दाखवले. उद्धव ठाकरे जरी पक्षप्रमुख असले तरी ते अख्खा पक्ष सांभाळत होते. ते मेहेरबानीवर जगणारे नाहीत तर धाडसी नेते आहेत. बाळासाहेबांच्या विचारांकरता एक वैचारिक बंड त्यांनी उभारले आणि स्वकर्तृत्वावर राज्याचे नेतृत्व केले, अशा शब्दांत भाजपा गटनेते आमदार प्रवीण दरेकर यांनी चांगलाच समाचार घेतला आहे. राऊतांच्या अशा प्रकारच्या बोलण्याने त्यांच्या पक्षाचा जो काही ऱ्हास झालाय त्याला ते स्वतः कारणीभूत आहेत. पक्षाला आणि पक्षाच्या नेतृत्वाला मातीमोल करण्याचा विचार त्यांचा दिसतोय, असेही दरेकरांनी राऊत यांना सुनावले. पत्रकारांशी बोलताना दरेकर यांनी विविध राजकीय घडामोडींवर भाष्य केले. विश्रांती घेण्यासाठी एकनाथ शिंदे दरेगावी नेहमीच जात असतात, याचा अर्थ वेगवेगळ्या पद्धतीत काढणं योग्य नाही. त्यांनी प्रत्येक वेळी महाराष्ट्राचा विचार केला आहे. महायुती अभेद्य कशी राहील, समन्वय कसा राहील याचा विचार केला. त्यांनी कुठलाही निर्णय घेतला तरी तो महायुतीच्या महाराष्ट्राच्या हिताचाच असेल यावर आमचा विश्वास असल्याचेही ते म्हणाले.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.